नमस्कार शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊयात आजचे टोमॅटो बाजारभाव. हे आहे आपले लाडके चॅनल कांदा बाजारभाव महाराष्ट्र. इथे तुम्हाला मिळेल रोजचा ताजा टोमॅटो बाजारभाव, शेतकरी बांधवांसाठी उपयुक्त अपडेट्स आणि बाजारपेठेतील महत्त्वाच्या घडामोडी. तर चला शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया आजचे टोमॅटो बाजारभाव. चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.
कृषी उत्पादन बाजार समिती कोल्हापूर. आवक दोनशे सेहेचाळीस, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे एक हजार प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पंधराशे प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे दोन हजार प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती अहिल्यानगर. आवक तीनशे दहा, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे चारशे प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अकराशे प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे अठराशे प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक एकशे चार, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे बाराशे प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सोळाशे प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे दोन हजार प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती चंद्रपूर गजवड. आवक पाचशे बेचाळीस, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे आठशे प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे बाराशे प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे सोळाशे प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती संगमनेर. आवक नव्वद, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे पाचशे प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे बाराशे पन्नास प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे दोन हजार प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती खेड चाकण. आवक तीनशे तीस, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे एक हजार प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे तेराशे प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे सोळाशे प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती श्रीरामपूर. आवक सव्वीस, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे एक हजार प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अकराशे प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे बाराशे प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती सातारा. आवक त्रेसष्ट, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे एक हजार प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे बाराशे पन्नास प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे पंधराशे प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती राहता. आवक साठ, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे पाचशे प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अकराशे प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे सतराशे पन्नास प्रति क्विंटल.